हरिपूर रस्त्याच्या कामकाजाचे योग्य नियोजन न केल्याने पूर्ण रस्ता चिखलमय झाला आहे. हरिपूर गावाकडे व आजूबाजूला राहणाऱ्या वेगवेगळ्या नगरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांचे गाड्या तिथून जाणे कठीण झाले आहे आणि गाड्या स्लिप होऊन लोक पडत आहेत व अपघात होत आहेत, त्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. आज महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे व भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव पैलवान पृथ्वीराज पवार या दोघांनी हरिपूर रस्त्याला जाऊन हरिपुरातील नागरिकांशी चर्चा केली. यावेळी प्रशासनाचे पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता माजगावकर यांना तातडीने बोलावून घेतले. कंत्राटदाराने काम अत्यंत संथगतीने सुरू केले आहे. खोदलेला रस्ता, यातून झालेला चिखल आणि त्यातून झालेले अपघात यातून नागरिक त्रस्त झालेले आहेत. श्रावण महिना तोंडावर असल्याने संगमेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोठा त्रास होऊन लोकांना याला सामोरे जावे लागणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्यामुळे आज कार्यकारी अभियंता व इतर अधिकाऱ्यांना बोलवून घेतले. या रस्त्यावर तातडीने मुरुम टाकणे गरजेचे आहे. सदरचा रस्ता दोन्ही बाजूने सुरू करावा. सिमेंट कॉन्क्रीट केलेल्या रस्त्यावरून फक्त जड वाहने सोडावी. डांबरी रस्ता होणे बाकी आहे. त्या रस्त्यावर मुरुम टाकून वाहने जाण्यासाठी रस्ता मोठा करावा. श्रावण महिन्यामध्ये हे काम पूर्ण बंद ठेवावे. एकाही नागरिकाला त्याचा त्रास होता कामा नये अशी मागणी केली. यावर कार्यकारी अभियंता यांनी चिखलमय झालेला रस्ता साफ करून त्यावर खडीकरण केले जाईल असा शब्द दिला.